ज्या क्षणाची आम्ही वर्षभर वाट बघतो तो क्षण आला आणि त्या क्षणासाठी आम्ही आज माळेगावला गेलो. जबरदस्त एकदम मन भरून यायसारखे असे भरपूर असे जनावरं. आज ह्या बघणं तर एक मनच भरून घेतलं, घेऊ असं वाटलं लागलं, पण आता म्हणलं आता आपल्या राहिलं नाही, कुठं आणावं. एकदम भारी असे मन भरावं असे जनावरं होते, असे सुंदर सुंदर, एवढे लोकांना जीव लावून सांभाळलेले. एक हे घोड्याचं पिल्लू पण बघितलं, भारी वाटलं एकदम जबरदस्त. पण चलत चलत एक मादी पण आवडली, मित्राचीच निघाली. पुन्हा ते एकदम कमी दरामध्ये आपल्याला त्यांनी जर्मन शेपर्डची रेड कलरची मादी आपल्याला त्यांनी दिली. तिला घरी घेऊन आलो. चलू लागलो असताना त्यावेळेस एक मुलगी असं सर्कस करू लागली. माडीच्या हातात दुसरे पैसे दिले मी, पण ते बाळानं वर्षभर साचवून ठेवले होते 2 रुपये खर्च करायचे म्हणून, पण ते लेकराला ते देऊन आले, बरं वाटलं. पुन्हा राखपाळण्यामध्ये मस्तपैकी एन्जॉय केला, मन भरून असं आज साचवून ठेवायसारखं.